धनगर टाकळी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. पूर्णा तालुक्यातील धनगर टाकळी येथे दिनांक 3 जून रोजी सकाळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. शिबिरात असंख्य पुरुष, युवक, महिलांनी रक्तदान केले. यावेळी माजी उपसरपंच गोरखनाथ साखरे, प्राध्यापक डॉक्टर गणेश जोशी, उपसरपंच शेख मगदूम, माजी उपसरपंच शेरखान पठाण, चंद्रकांत रौंदळे, शिवाजी शिरेकर, विठ्ठल साखरे, राजाराम रणमाळ, भीमराव ढगे, पांडुरंग शेरकर, जगू साखरे, संदीप कुलकर्णी, शशिकांत रोडगे, शेख कलीम, बबलू डाके, सिद्धेश्वर वसमतकर, विठ्ठल माठे, अरबाज खान, प्रधून रोडगे, अरबाज पठाण, प्रसाद अंभोरे, दिगंबर साखरे, शंकर नजान, भागवत सूर्यवंशी, शेख मुख्तारसह गावकरी मंडळी उपस्थित होती. दरम्यान सदरील रक्तदान शिबिराचे उद्घाटन डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, डॉक्टर काचगुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर रक्तदान शिबिरात डॉक्टर दत्तात्रय वाघमारे ब्लड सेंटरचे साईनाथ चौधरी, राईन बानू, इरफान पठाण, शेखर कांबळे, सोनल वाकोडे, यश आठवले यांनी संकलनासाठी परिश्रम घेतले.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या पुण्यतिथीनिमित्त औचित्य साधून मौजे धनगर टाकळी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे समस्त धनगर टाकळी ग्रामस्थ यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. ही 299वी पुण्यतिथी जयंती आहे. या जयंतीचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेत आहोत. आज सकाळी या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या पूर्णा तालुक्याचे डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, डॉक्टर काजगुंडे साहेब यांच्या हस्ते संपन्न झालं. आज आम्ही या ठिकाणी समस्त गावकरी आणि गावकऱ्यांच्या वतीनं रक्तदाते असे अनेक रक्तदाते या ठिकाणी आले. विशेष म्हणजे आज या जयंतीनिमित्त महिलांचं योगदान मोठ्या प्रमाणात आहे. महिला वर्ग या ठिकाणी रक्तदान करता ही विशेष बाब आहे. दुपारी आमचं 5 ते 6 या वेळामध्ये मिरवणूक कार्यक्रम असणार आहे. 7 ते 8 गुणवंतांचा सत्कार असणार आहे आणि 8 ते 9 व्याख्याते डॉक्टर सॉरी प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर यांचं व्याख्यान असणार आहे.
आवाहन करणार आहे सर?
आपण सर्वसामान्यपणे जयंत्या, महोत्सव, पुण्यतिथी साजरी करतो, परंतु हे साजरी करत असताना सामाजिक भान ठेवणं अपेक्षित आहे आणि हे सामाजिक भान ठेवून जर आपण जयंती महोत्सव साजरी केली तर निश्चितपणे महामानव किंवा ज्यांनी काही आपल्यासाठी काम कार्य केलेलं आहे त्यांना नक्कीच या गोष्टीचं समाधान मिळणार आहे. कारण आज यापेक्षाही जास्त भर तो मिरवणुकीवर आणि ढोलताशावर दिला जात आहे, तर ते न करता रक्तदानासारखं सगळ्यात श्रेष्ठ दान करून ज्या ज्या जयंत्या पुढे होतील त्या त्या युवा वर्गाने, समस्त गावकऱ्यांनी रक्तदान साजरे करून, रक्तदान करूनच जयंत्या कराव्यात असं माझं सर्वांना विनंती आणि आव्हान असणार आहे.
धन्यवाद.
राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती आज आम्ही आमच्या गावात या ठिकाणी साजरी करत आहोत. जयंती ही न नाचता साजरी करण्याचा आम्ही या ठिकाणी आज एक संकल्प केलेला आहे आणि जयंती ही नाचून न करता वाचून साजरी करावी. प्रत्येक महापुरुषाची जयंती अशा चांगले उपक्रम, सामाजिक सर्व भान ठेवून, सर्व समाजाला एकत्र घेऊन आज आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिर, त्यानंतर भविष्यात जयंत्या साजऱ्या करताना शालेय उपक्रम राबवून आम्ही या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत.
ची 299वी जयंती धनगर टाकळी येथे अत्यंत थाटामाटात साजरी होणार आहे. विशेष बाब म्हणजे धनगर टाकळी हे सर्व जाती धर्मांना मानणारा गाव आहे आणि जयंतीनिमित्त सर्व जातीचे धर्मातले लोक जयंतीमध्ये सहभागी होतात, आपलं योगदान देतात आणि सगळे मिळून मिसळून जयंती साजरी करतात. आज जयंतीनिमित्त एक आदर्श घडविण्यासाठी जयंती ही नाचून गिचून नाही तर फक्त मिरवणूक काढून आणि शालेय साहित्य वाटप, वृक्षारोपण, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि रक्तदान करून 299 जयंती धनगर टाकळी येथे साजरा करत आहोत. रक्तदान हे श्रेष्ठ दान म्हणून जे ब्रीद वाक्य आहे त्याला अनुसरून आज धनगर टाकळी जास्तीत जास्त रक्तदान होईल याची आम्ही पूर्णपणे काळजी घेतलेली आहे.